या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो ठरलं तर मग आणि नशीबवान यांचा महासंगम खूप छान दाखवलाय. सावीच्या तोंडावरती जी आता गिरिजासाठी मेहंदी बनवले ती सांडल्यामुळे सावी आता चांगलीच चिडले आणि तेवढ्यातच सायलीने प्रियाला पाहिले. ज्या वेळेला सायली प्रियाला पाहते आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे ती सांगते, तुझं इथे काय काम आहे ग? आणि त्यानंतर प्रिया आणि सायली, गिरिजा आणि सावी या चौघींची भांडणं प्रेक्षकांनो सुरू झालेली आहेत. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, मी सावीसाठी इथे आलेली आहे. आणि त्यावरती गिरिजा म्हणते, सावीसाठी? सावीचं काय आहे इथे? म्हणजे सावीसाठी तुम्हाला इथे कुणी बोलवलं? बघा, लग्न तर माझं आहे ना, मग इथे काय प्रश्न सावीसाठी तुम्ही येण्याचा? असं म्हटल्यावरती ती सांगते, मी माझ्या मैत्रिणीसाठी इथे आले. यावरती लगेचच सायली सांगायला लागते, गिरिजा ही आहे ना, ही प्रिया ना सावीसाठी आले, म्हणजे सावी हिची मैत्रीण आहे, म्हणजे ही काय लायकीची आहे ती मला माहिती आहे ना, म्हणजे तू काळजीच करू नकोस, हिला इथून मी आत्ताच्या आत्ता हकलणार आहे. चल, तुझी कारस्थानं मी या घरामध्ये बिलकुल चालू देणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा. जर का गिरिजाच्या लग्नामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. आणि त्यावरती गिरिजा सावीला सांगते, तुला मी त्या दिवशी सांगितलं ना साखरपुड्याच्या दिवशी की माझ्या वाटेला जाऊ नको. इकडे वासंतीला प्रेक्षकांनो जरा काळजी वाटती आहे आणि त्यावेळेला वासंती म्हणते, अहो बघा ना, मध्ये पडा ना, हे थांबवा ना. त्यावरती नागेश्वर म्हणतो, घोरपड्यांची सून आहे, बघू दे काय करते ती. असं म्हणत नागेश्वर गिरिजाकडे पाहतो तर गिरिजा म्हणते, हे बघ सावी, उगाचच माझ्या वाटेला जायचं काम केलंस ना तर तुला पुरून उरायला मी कमी करणार नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच गिरिजा सांगायला लागते, सावी खबरदार, पुन्हा माझ्या लग्नामध्ये विघ्न आणलंस तर गाठ माझ्याशी आहे. बरं, हे सगळं बोलत असताना मग आता नागेश्वर सांगायला लागतो, बघितलं बघितलं म्हणजे आता मी जे काही बोलतोय ते खरं आहे ना, म्हणजे ही आपली घोरपड्यांची खरी सून आहे. हे नंतर प्रियाचा हात धरत सायली तिला फरफटत बाहेर नेते आणि त्यानंतर मग आता प्रियाला सांगते, खबरदार, या लग्नामध्ये विघ्न आणण्याचा तू प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत तिने आता प्रियाला पाठवून इकडे मेहंदी काढायला सुरू केलेली आहे. तोपर्यंत अस्मिता इकडे डोहाळ जेवणाची तयारी करते आहे. काय करायचं, कसं करायचं, सचिनला बोलवायला पाहिजे, काय यादी करायची, ही सगळी तयारी चालू असताना कल्पना आणि प्रतिमा या दोघीजणी तयारी करतायत आणि अस्मिता विचार करते की मला सचिनला कॉल करायला पाहिजे. इकडे आता जो काही कारस्थान त्यांनी आता गिरिजासाठी केलंय ते कारस्थान सावीवरती उलटलंय, म्हणजे ती मेहंदी सावीच्या तोंडावरती उलटल्याने गिरिजा बेशुद्ध पडायच्या ऐवजी सावीच बेशुद्ध पडलेली आहे आणि त्यामुळे आता इकडे उर्वशी आणि त्याचबरोबर प्रिया सुद्धा हादरले. इकडे तोपर्यंत आता सांगत आहे सा म्हणजे सायली सांगत आहे, काहीही झालं ना गिरिजा तरीसुद्धा आता इकडे ही मेहंदी जितकी रंगेल ना तितकं तुझ्या नवऱ्याचं आणि तुझ्या सासरच्या मंडळींचं तुझ्यावरती प्रेम असणार आहे. तू चिंता करायची खरंच काही गरज नाहीये, असं म्हणत ती आता गिरिजाला बोलत आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता लगेचच इकडे लग्नाचे, साखरपुड्याचे, हळदीचे सगळे सगळे विधी चालू आहेत. गिरिजा मात्र उदास आहे. इकडे प्रिया खूपच हर्ट झालेली आहे आणि ती सांगते, आता त्या गिरिजा आणि रुद्राचं लग्न मोडलं मोडणं हे फक्त आता मा तुमचं नाही तर माझं सुद्धा काम आहे. काही झालं तरीसुद्धा या दोघांचं लग्न जोपर्यंत मी मोडत नाहीये ना तोपर्यंत आता इकडे मी गप्प बसणार नाहीये. यावरती मग आता इकडे सा सावली सायली सांगत आहे की तू अजिबात गिरिजा काळजी करू नकोस, मी कोणत्याही प्रकारे तुझ्या लग्नामध्ये विघ्न येऊ देणार नाहीये. आणि छानपैकी मेहंदीचा प्रोग्राम चाललाय, मेहंदी रंगण्याच्या गोष्टी चालल्या आहेत. इकडे आता रुद्र प्रेमाने गिरिजाकडे पाहतोय आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे उर्वशी सांगते, हे सगळं हिच्या बापामुळे घडलंय. यावरती प्रिया सांगते, बापामुळे म्हणजे काय? त्यावरती आता उर्वशी सांगायला लागते, मावशी सांगायला लागते की खरं सांगायचं तर आता म्हणजे ह्या गिरिजा आहे ना, तिच्या बापाला आजारी होता, त्याला पैसे हवे आणि दादासाहेबांना तिच्या आता नशिबाची भुरळ पडली म्हणून त्यांनी हा सौदा केला, बापासाठी ती लग्न करायला तयार झाली. यावरती प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे ही बापासाठी जर लग्न करायला तयार झाले तर बापासाठी लग्न आता मोडायला सुद्धा ती तयार होईलच ना. यावरती तिला मावशी म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? त्यावरती प्रिया सांगते, ते आता मी तुम्हाला सांगते, कारण काही झालं तरी जर का बापासाठी लग्न करते तर मोडायला काय हरकत आहे, ऐन वेळेला तिला आता तिचा बाप लग्न मोडायला भाग पाडेल. उर्वशी म्हणते, डोक्यात तरी काय चाललंय तुझ्या? यावरती प्रिया सांगते, आता इकडे ते सगळ्यांना समजणारच आहे. असं म्हणत प्रियाच्या डोक्यात प्रेक्षकांनो काहीतरी किडा करण्याचं चाललंय आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर लग्न मोडायचा प्रयत्न करते. इकडे आता साक्षी अण्णांना कॉल करते आणि त्यावेळेला ती खूप अस्वस्थ आहे. ज्या वेळेला साक्षी अण्णांना कॉल करत अस्वस्थ आहे आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच सांगायला लागतोय, म्हणजे आता तिला सचिन म्हणतोय, काय झालं, तू इतकी का अस्वस्थ आहेस, काय असं घडलंय की ज्याच्यामुळे तुला आता इतका त्रास होतोय? यावरती ती सांगते, नाही सचिन, काहीतरी गडबड आहे, म्हणजे अण्णा इतके दिवस मला असं कधीच हे करत नाहीयेत, मी सांगू का तुला, अण्णा काहीतरी संकटात आहेत. यावरती तो म्हणतो, नको इतकी चिंता करू, असं म्हणत तो तिला समजवण्याच्या गोष्टी करतोय. पण आता इकडे तोपर्यंत अस्मिताचा त्याला कॉल आलाय. अस्मिताचा कॉल आल्यावरती अस्मिता त्याला आता सांगतीये की आपलं डो माझं डोहाळ जेवण ठरवलंय आणि त्यामुळे तुला आता ताबडतोब यायला पाहिजे आणि त्यामुळे सचिनचा नाईलाज झालेला आहे. इकडे प्रेक्षकांनो छानपैकी फोटोग्राफी चालू आहे, पण गिरिजा आणि रुद्र हे दोघं जण जरा ऑकवर्ड झालेले आहेत फोटोग्राफी करण्यामध्ये, ते थोडेसे कमी पडतात किंवा त्यांना एकमेकांच्या जवळ येणं हे आता काहीच म्हणजे जमत नाहीये. आणि त्यावेळेला आता इकडे फोटोग्राफर सांगतोय की जवळ या असं म्हणत तो दोघांना आता इकडे जवळ यायला सांगतोय. फोटोग्राफी चालले, गिरिजा चक्क लाजतीये. बाकी सगळं छान चाललंय पण गिरिजाचं लाजणं काही कमी होत नाहीये. वासंती मात्र आता खूप छान पद्धतीने ती आपल्या मुलीकडे पाहत आहे. म्हणजे ती आता विचार करते सून नाही, ही तर माझी मुलगी आहे. पण आज अर्जुनला मध्येच काय रोमॅन्स आठवलाय, सायलीला भर मांडवातून हात धरत त्यांनी आता आतमध्ये आणलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच सायली म्हणते हे काय चाललंय तुम्ही, म्हणजे आता असं आजच्या पद्धतीने आत येणं किती चुकीचं आहे. आणि त्यावरती तो सांगायला लागतो की काय चुकीचं आहे, बायको माझी आहेस ना, मग काय चुकीचं आहे असं म्हटल्यावरती ती म्हणते असं काय तुम्ही करताय. त्यावरती मग आता तो सांगतो काही नाही, तू आता काहीच काळजी करू नको, आपले दोन लग्न झाली, दोन्ही लग्नात मेहंदीचे प्रोग्राम काही झाले नाहीत की नाही, त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा मेहंदीचा प्रोग्राम हा व्हायलाच पाहिजे. तुझ्या हातावरती जोपर्यंत मी मेहंदी काढत नाहीये तोपर्यंत मला काही चैन पडणार नाहीये. मग काय एकमेकांच्या हातावरती मेहंदी काढत दोघं जण छानपैकी आता आपलं मेहंदीचा न झालेला सोहळा पूर्ण करतायत प्रेक्षकांनो. बरं आता हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेचच आता इकडे अस्मिताचा सीन दाखवला जातो. अस्मिता सांगते कोणती साडी नेसू मी, आणि त्यावरती प्रतिमा सांगते हे बघ हिरवी साडी, ही कोणती साडी, तुला जी साडी हवे ती कर. इकडे अस्मिता कंटिन्युअसली फोनवरती बोलतीये आणि त्यानंतर मग आता ती सांगते येतोयस ना तू, त्यावरती तो म्हणतो हो हो तू काहीच काळजी करू नकोस, मी येतोय म्हटलं ना. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी सांग साक्षीला तो सांगतो की मला आजच्या आज निघायला लागेल. साक्षी सांगते मला खूपच अस्वस्थ वाटते की अण्णा नाही आहेत ना. यावरती तो म्हणतो काळजी करू नकोस, अण्णा लवकरच येतील असं म्हणत आता इकडे सचिन जायला निघालाय, साक्षी त्याला सोडायला निघालेली आहे. इकडे तोपर्यंत गिरिजाच्या हातावरच्या मेहंदीचं कौतुक करत आहे ती म्हणजे सायली. आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगत आहे की खरंच तुझ्या सासरची मंडळी खूपच छान आहेत आणि म्हणूनच म्हणूनच ही मेहंदी वेगळंच काहीतरी सांगते. यावरती मग आता गिरिजा म्हणते या मेहंदीचा वेगळा तर काही अर्थ नाहीये ना सायलीताई. सायली म्हणते अगं नाही गं, पण तू असं का म्हणतेस. हे सगळं चालू असताना गिरिजाचे बाबा आणि छोटा भाऊ आलेला आहे, त्यांना बघून गिरिजा खूपच खुश झालेली. आणि त्यावरती गिरिजाचे बाबा सांगतात हे बघ हे मी काय आणले, तुझ्या आईतले काय कानातले किंवा आईच्या जुन्या वस्तू आहेत त्या घेऊन आता मी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते म्हणजे गिरिजा गिरिजा म्हणायला लागते की खरंच बाबा तुम्ही आलात ते खूप छान वाटलं. तितक्यात सायली येते, बाबांच्या नमस्कार करते आणि त्यानंतर गिरिजा सांगते की ही माझी मैत्रीण सायलेली आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सायली त्यांचे आशीर्वाद घेते आणि त्यावेळेला आता इकडे ती सांगायला लागते की मी पण गिरिजाच्या सारखी तुमची मुलगी आहे. गिरिजाच्या आईच्या छोट्या आठवणी असतात, त्या आठवणी म्हणजे आता लगेचच इकडे तिचे बाबा तिला देतात. ह्या तिघीजणी हे पाहत आहेत आणि आता मावशी सांगितलं आहे की हे बघ, हे हे तिचे वडील आहेत. यावरती आता इकडे लगेचच ती म्हणते, अच्छा मग आता काय करायचं माहिती आहे का, आपण या वडिलांनाच तिच्या आता हळदीच्या वेळेला आजारी पाडायचं, जेणेकरून ही आता हळद लावू शकणार नाहीये किंवा ही हळद लावून घेणार नाहीये आणि मग त्यानंतर हळदीचाच प्रोग्राम होणार नाही आणि लग्न पण होणार नाही. अपशकुनावरती अपशकुन आपण आता घडवत राहायचे आहेत आणि त्यानंतर मग आता लग्न सुद्धा होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची. प्रियाने प्लॅन केलेला आहे. इकडे आता महिपत थोडा गडबडलेला आहे आणि महिपत आता विचार करतोय की तो सांगतोय की जाऊ दे नागेश्वर, मला जाऊ दे इथून, म्हणजे कसं आहे ना, मी जर का इथं थांबलो तर आता मला तो अर्जुन सुभेदार पकडेल. यावरती तो सांगतो, अरे तुला कोणी ओळखलंय का, तू अजिबात काही काळजी करू नकोस, अरे काही होत नाहीये, इथे सगळं सुरक्षित आहे. आणि आता त्यावरती मग आता तो म्हणतो, नाही रे, तो अर्जुन सुभेदार जरा आता जरा अतिशहाणा आहे. आणि त्यावरती तो सांगतो, अरे नाही रे, तू इथे एकदम सुरक्षित आहेस, असं म्हणत दोघांची बोलणी चाललेली आहेत. आणि त्याच वेळेला नागेश्वर त्याला आता काही आपल्या योजना सांगतो. तोपर्यंत इकडे गिरिजाने आता आपल्या बाबांकडून ते दागिने घेतलेले आहेत आणि ती सांगते, चला बाबा तुम्हाला मी सोडायला बाहेरपर्यंत येते. बाबा म्हणतात, अगं खरंच मला खूप वाईट वाटते की तू ह्या लग्नामध्ये एकटी आहेस. सायली सांगते, कसं काय बाबा, अहो मी आहे की नाही, तिची मोठी बहीण तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तुम्ही चिंता करू नका, मी गिरिजाच्या माहेरवाशीण म्हणूनच इकडे राहीन, गिरिजाची बहीण म्हणून राहीन, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायलीने बाबांना समजवलेलं आहे आणि बाबा सुद्धा सांगतायत, हो बाळा तू आहेस ना म्हणून मला खरंच काही चिंता नाहीये. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे गिरिजा आपल्या रूममध्ये आले आणि त्या सगळ्या जुन्या आठवणी तिने काढल्यात आणि त्याच वेळेला तिच्या हातामध्ये प्रेक्षकांनो ते घुंगरू लागलेलं आहे, ज्या घुंगरूमुळे घुंगरूच्या बळावरती किंवा त्या घुंगरूवरती तिला जुन्या आठवणी जाग्या होतात. आता नागेश्वर हातामध्ये घुंगरू घालायचा आणि त्याच वेळेला जेव्हा ती लहान होती तेव्हा तिच्या आईवडिलांचा खून करण्यासाठी जेव्हा नागेश्वर आला होता तेव्हा त्याच्या हातामधले घुंगरू गिरिजाने पाहिले होते. त्यावेळेला गिरिजा जेमतेम लहान होती पण बाकी तिला काही समजत नसलं तरी सुद्धा तिने तो घुंगरांचा आवाज तिच्या कानामध्ये बसलेला आहे आणि त्यामुळे आता इकडे तो म्हणजे कानामध्ये जो आवाज बसलाय तो आता तिच्या कानामधला काही जात नाही आणि तिला त्रास होतोय, तो घुंगराचा आवाज घु घुमायला लागतोय, छकुली छकुली असे तिच्या आईचे शब्द कानात घुमायला लागलेत आणि त्यानंतर ती आता पूर्णपणे बेशुद्ध पडले. वासंती आले आणि आता सायली पण आलेली आहे. वासंतीला सायली म्हणते, काय गं हिला काय झालं? सायली म्हणते, काहीच कळायला मार्ग नाहीये, आत्ता तर ही ठीक होती, अचानकपणे तिला काय झालं काहीच कळत नाहीये असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं होत असताना वासंती रुद्रला बोलवायला जाते. रुद्र सुद्धा तिकडे येतो. तोपर्यंत लगेचच गिरिजा शुद्धीवरती येते आणि सायली म्हणते, काय झालं गिरिजा, म्हणजे तू अशा पद्धतीने बेशुद्ध कशी काय पडलीस? यावरती ती म्हणते, कधी असं होत नाही मला, पण काय झालं मला कळलं नाही. तितक्यात वासंती रुद्र आणि अर्जुनला घेऊन येते आणि वासंती म्हणते, काय ग, तू कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेतलेलं आहेस का? काय झालंय? तू आता अशा पद्धतीने का हे करतेस? असं म्हटल्यावरती ती सांगते नाही. त्यावरती वासंती म्हणते, भले मी तुझी सासू असले तरी काळजी करू नकोस, आईसारखी मी तुझी काळजी घेणार आहे. असं म्हणत वासंती प्रेक्षकांनो तिला आता समजवते आहे आणि आता ती सांगते, काही झालं तरी सुद्धा तुला कोणत्याही प्रकारे काही लागलं तरी या आईला सांग, मी तुला त्रा अजिबात त्रास होऊ देणार नाहीये. असं म्हणत वासंती तिला सांगते, मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका आणू नकोस आणि काही झालं तरी सुद्धा या घरात काय हवं नको ते मागत जा. इकडे अर्जुनला साधारणपणे संशय आलाय की गिरिजाचं लग्न हे तिच्या स्वतःहून होतंय की काही आता तिच्या मागे हे आहे, म्हणजे तिला या सगळ्यामध्ये काही आता अडचण आहे, म्हणून आता तो लगेचच इकडे सांगायला लागतोय की म्हणजे काय रे रुद्र, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे गिरिजा या लग्नाला स्वतःहून तयार झालेली आहे ना? यावरती तो म्हणतो हो, म्हणजे तयार तर स्वतःहून झाले, पण तुला जे काही मला म्हणजे तुला जे काही वाटतं ना ते मला सुद्धा वाटतंय नक्की तिच्या म्हणजे म काय मनामध्ये आहे. असं म्हणत तो आता बोलतोय की तू तिच्याशी बोलून घे ना, नक्की तिच्या मनात काय आहे, ती या सगळ्याबद्दल काय विचार करते, हे जर का तू जाणून घेतलंस तर बरं होईल. यावरती रुद्र म्हणतो हो रे. आणि तितक्यातच नागेश्वर आता इकडे महिपतसाठी जेवण घेऊन चाललेला आहे आणि या दोघांनी ते बघितलंय. आणि त्यावरती रुद्र म्हणतो, बाबा अहो हे जेवण घेऊन तुम्ही कुठे चाललेले आहात? म्हणजे मला काहीच कळत नाहीये की तुम्ही आता हे जेवण घेऊन का चाललायत, मला खरंच कळत नाहीये की इतकी माणसं आहेत ना. यावरती तो म्हणतो नाही अरे घरामध्ये इतकी सारी माणसं आहेत ना, कुणाने कुणाला काहीतरी जेवण लागतंच ना, म्हणून हे जेवण घेऊन आता मी चाललेलो आहे, तू काळजी करू नकोस. यावरती तो म्हणतो की द्या बाबा मी जेवण नेऊन देतो. पण नागेश्वर कसा काय देणार? नागेश्वर सांगतो नाही नाही तू नको जेवण देऊस, मी आहे ना, मी नेऊन देईन. असं म्हणत नागेश्वर चाललाय. अर्जुनला थोडासा संशय आलाय, पण आता नागेश्वर उडवाउडवीचे उत्तर देतोय. प्रेक्षकांनो तोपर्यंत सचिन आता अस्मिताला भेटायला जायला निघालाय, पण त्याच वेळेला तो आता चाललेला आहे, म्हणजे तो साक्षीच्या सोबत आहे. आणि साक्षीच्या सोबत असताना साक्षी त्याला सांगते मला खरंच कळत नाही की अण्णांचा शोध कसा घेऊ. त्यावरती सचिन म्हणतो तू एक काम कर ना, तू ना आज काळजी करू नकोस, म्हणजे आता याच्या सगळ्याच्यामध्ये ना तू एक काम कर की तू तू त्याच्या ओळखीचे जो कोणी आहेत त्यांना कॉल कर, त्यांचे रिलेटिव्ह कोणी आहेत त्यांना कॉल कर, म्हणजे असं म्हणत ते आता ती सांगत आहे. तोपर्यंत तो सांगत असताना बाहेर येते इकडे प्रियाला पकडायला सायली आणि अर्जुन आलेत आणि प्रिया अशी कुठे बाहेर पळू नकोस, कसं आहे ना इथलं आता वातावरण चांगलं नाहीये, कोणी कसंही येऊ शकतं, त्यामुळे जरा जपून राहायला शिक असं म्हणत त्या आता प्रियाला म्हणजे सूचना देत आहेत. पण प्रिया कसली ऐकायला, प्रियाला सायली आता काही बोलणार तर अर्जुन तिला शांत करतो, तिच्या नादी लागू नको, ती काही सुधारणार नाहीये. प्रिया इकडे नागोबाला फोन करते आणि ती सांगते काय तिकडे काय हाल हवाला. नागोबा म्हणतो काय महिपतचा काय पत्ता. यावरती प्रिया म्हणते मला शंभर टक्के न्यूज मिळालेली आहे की महिपत हा इकडेच कुठेतरी दडलेला आहे. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतोय तो म्हणजे आता नागराज की काय बोलतेस तू, खरंच तुला पत्ता लागलाय का? यावरती लगेचच ती सांगायला लागते, हो हो मला इकडे पत्ता लागलेला आहे, नगोबा इकडेच आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो फोन ठेवतो आणि महिपत तिकडे काय करतोय आणि प्रिया त्याला कशी शोधून काढू शकेल असा विचार करत असताना त्याला अचानकपणे समोर आता दिसतो तो म्हणजे सचिन. सचिन इकडे काय करतोय म्हणून तो सचिनला भेटण्यासाठी पुढे येत असतो. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला सचिनला भेटण्यासाठी तो पुढे येतोय पण त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे त्याला साक्षी दिसते. साक्षी सचिनच्या सोबत काय करते म्हणून आता त्याला जरा चिंता वाटतीये आणि तो मग बॅक साईडला जातोय आणि बॅक साईडला जाऊन आता तो लपून बसलेला आहे आणि त्यानंतर तो विचार करतोय काय नक्की चाललंय इकडे आणि म्हणून तो बघतोय तर ह्या दोघांचं अफेअर त्याच्या लक्षात आलंय, म्हणजे हा सचिन दिसतो तसा साधा सुद्धा नाहीये आणि आता म्हणजे काहीतरी गडबड आहे असा विचार करत आता लगेचच इकडे सांगायला लागते. तो सांगायला लागतोय की नाही नाही मला लपून बघितलं पाहिजे आणि तो लपून आता इकडे सगळं पाहायला लागतो आणि त्यानंतर त्याच्या लक्षात प्रकार आलाय. आता हा हुकमाचा एक्का त्याच्या हातामध्ये लागलाय की साक्षी आणि सचिन एकत्र आहेत ते आणि त्यानंतर याचा वापर करून आता तो पुढच्या गोष्टी करणार. इकडे तोपर्यंत सायली अर्जुन या दोघांचं रोमॅन्टिक बोलणं चालू असताना इकडे आलेला आहे रुद्र आणि रुद्र म्हणतो मी डिस्टर्ब केलं का? यावरती अर्जुन म्हणतो मग काय तर, डिस्टर्ब म्हणजे असं तसं थोडी, तू तर आम्हाला चांगलंच डिस्टर्ब केलंयस असं म्हणत इकडे आता तो बोलू लागलेला आहे. बरं हे प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना हळदीचा दिवस आलेला आहे. हळदीच्या दिवशी आता इकडे लगेचच प्रियाने अपशकून करण्याचा प्रयत्न केलाय पण तरीसुद्धा सायलीने या सगळ्यामध्ये यांना वाचवलेलं आहे. आणि नंतर प्रोग्राम सुरू झालाय तो म्हणजे संगीतचा. संगीतच्या प्रोग्राममध्ये आता इकडे प्रिया सुद्धा डान्स करते आहे. संगीतच्या प्रोग्राममध्ये सगळ्यांचेच डान्स चालू आहेत पण हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता मात्र इकडे रुद्रचा डान्स चालू आहे आणि त्याच वेळेला महिपतला आता अर्जुन आणि सायली यांनी रंगेहात पकडले. अर्जुन सायलीने पण सुंदर डान्स प्रेक्षकांनो डान्स केलेला आहे पण आता महिपत त्याच्या मूळ वे वेशामध्ये असताना या दोघांनी त्याला पाहिलेलं आहे आणि या दोघांनी त्याला पाहिल्यामुळे आता मात्र मालिकेमध्ये खूपच छान टर्न आणि ट्विस्ट आलेला आहे. या सगळ्यामध्ये आता मालिका टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे.